नमस्कार शेतकरी बांधवांनो, परत एकदा तुमचं स्वागत आहे आमच्या shetkari majha ह्या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी बांधवांनो, आता बऱ्याच वेळा तुमच्या 60-70 दिवसामध्ये किंवा बऱ्याच बागांमध्ये तुमच्या आता पाणी उतरण्याची स्टेज असेल आणि नकळतपणे बऱ्याच द्राक्ष बागायतदारांना ज्यावेळेस आपल्या मण्याची साईज जेव्हा 14-15 mmच्या पुढे निघते, अशा वेळी बऱ्याच द्राक्ष बागायतदारांचं लक्ष आपल्या ज्या द्राक्ष बागेच्या काडीच्या मॅच्युरिटीवरती जात असतं. आता ज्यावेळेस तुमच्या बागेमध्ये की ज्यावेळेस तिसऱ्या डिपिंगांचं पूर्ण काम आटपतं आणि अशा वेळेस तुमच्या बागेची द्राक्षाची वेलीची काडी ज्यावेळेस आळण्यास सुरुवात होते, बऱ्याच शेतकऱ्यांमध्ये असा एक संभ्रम तयार होतो, आत्ता माझ्या प्लॉटची साईज होईल का? ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुमच्या बागेची काडी ज्यावेळेस आळायला सुरुवात होते त्याचा साईजवरती काही परिणाम होतो का या संदर्भात या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. तर चला सुरू करूया. शेतकरी बांधवांनो, एक लक्षात घ्या की ज्यावेळेस मी मुद्दामहून आता तुम्हाला एप्रिल संदर्भामध्ये एक गोष्ट समजून सांगतोय. आता एप्रिलला जर तुम्ही 30-35 दिवसाचा कालावधी म्हटला तर तुमचा सबकेनचा हा कालावधी असतो आणि त्यानंतर पुढल्या 60 एक दिवसामध्ये तुमची टॅपिंग होते आणि पुढे जाऊन तुमची काडी लवकर आणण्यासाठी तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे स्प्रे असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारचे स्प्रे घेण्यासाठी प्रयत्न करत असता. आता तीच सिच्युएशन ऑक्टोंबरमध्ये तुम्ही तुमची काडी लवकर पक्वत आळते म्हणून तुम्ही त्याचा परिणाम साईजवरती होतो का यासाठी चिंता करत बसतात. शेतकरी बांधवांनो, एक लक्षात घ्या की जर तुमच्या बागेची 60-70 दिवसामध्ये काडी जर आळत असेल तर ती तुमच्या बागेसाठी खूप चांगली गोष्ट ठरू शकते, पण नकळत त्याचा परिणाम काही प्रमाणात साईजवरती होत असतो. आता या दोन्ही गोष्टींचा वेगवेगळ्या आहेत, त्या तुम्हाला व्यवस्थित समजून घ्यायच्या आहेत. जर तुमची काडी लवकर आळायला सुरुवात होत असेल तर त्या मालामध्ये पुढे जाऊन त्या मालामध्ये कोणत्याही प्रकारची वॉटर बेरीज होणार नाही आहेत, त्या मालामध्ये चांगल्या प्रकारची शुगर येऊ शकते, त्या मालामध्ये व्यवस्थित वजन मिळू शकतं. कारण पक्वता येणारे जे अन्नद्रव्य असतात बऱ्याच वेळा आपल्या जमिनीमध्ये चांगल्या मुबलक प्रमाणामध्ये असल्यास त्याची लवकर पक्वता, काडीची पक्वता येत असते. त्यामध्ये मग तुमचं पोटॅश असेल, मॅग्नेशियम असेल, कॅल्शियम असेल यांचा पुरवठा वेलीला जर चांगल्या प्रमाणात असेल तर पक्वता लवकर येत असते. पण अशाही तुमच्या बागा काही असतील की ज्यामध्ये काडी शेवटपर्यंत हिरवी राहत असते. आता अशा बागांमध्ये जर तुम्ही ज्या काड्या ज्या ठिकाणी हिरव्या आहेत त्या झाडांची साईज खूप चांगल्या पद्धतीची आपल्याला दिसते.
तेवढीच साईज चांगली काडी जर आळलेली असेल तर त्याची साईज आपल्याला कुठंतरी कमी प्रमाणामध्ये दिसते हिरव्या काडीच्या तुलनेमध्ये. पण ज्या काडीवरचा हिरवी काडी आहे आणि तिथं साईज खूप चांगली मिळते. पाणी उतरताना त्या घडामध्ये शक्यतो त्याला एक त्यामध्ये वॉटर बेरीज होऊ शकते, नेक्रोसिसचा प्रॉब्लेम येऊ शकतो किंवा पुढे जाऊन त्याला एक जो आपल्याला घड व्यवस्थित तयार झाल्यानंतर त्याला व्यवस्थित कलर यायला पाहिजे, अशा घडाला लवकर कलर येण्याची सुद्धा शक्यता फार कमी असते. या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत, याचा बॅलन्स तुम्हाला व्यवस्थित सांभाळून घ्यायचा आहे. एक लक्षात घ्या, जर तुमच्या बागेमध्ये लवकर काडी आळत असेल तर अशा परिस्थितीमध्ये तुमच्या वेलीला तुम्ही काहीतरी नायट्रोजन खतांचा पुरवठा केला पाहिजे, म्हणजे त्याचा परिणाम तुमच्या साईजवरती होणार नाही. आता नायट्रोजनयुक्त खतांचा वापर म्हटल्यानंतर मी त्यामध्ये आता नायट्रोजनचे बरेचसे खतांचा ग्रेड आहेत, त्यामध्ये युरिया असेल, 19-19 असेल, अमोनियम सल्फेट असेल किंवा 13-0-45 असेल, कॅल्शियम नायट्रेट असेल आणि शेवटी मॅग्नेशियम नायट्रेट असेल. या सगळ्या खतांच्या ग्रेडचा वापर तुम्ही कुठंतरी करायला हवा. पण चुकूनही एक माझं एक तुम्हाला एक सांगणं राहील की चुकूनही तुम्ही अमोनियम सल्फेट या खताचा वापर शक्यतो 60-70 दिवसामध्ये करणं टाळायला पाहिजे. कारण अमोनियम सल्फेट जर तुम्ही वापरत असाल का बऱ्याच वेळा जर ते जास्त प्रमाणामध्ये वापरलं गेलं तर त्याचा परिणाम तुमच्या मॅग्नेशियम, पोटॅश आणि कॅल्शियमच्या अपटेकवरती होऊ शकतो. पण अशा परिस्थितीमध्ये तुम्ही 13-0-45 सारखी ग्रेड असेल किंवा कॅल्शियम नायट्रेट असेल किंवा मॅग्नेशियम नायट्रेट असेल, गरजेनुसार जशी तुमच्या बागेला गरज आहे अशा परिस्थितीमध्ये या खतांचा वापर जमिनीतून असेल किंवा फवारणीतून असेल, थोड्याफार प्रमाणात, मी जास्त म्हणणार नाही, थोड्या प्रमाणात केला तर तुमची जर ते काही मॅच्युरिटीमुळे कुठेतरी साईज थांबण्याचा जो तुम्हाला हा प्रकार वाटतोय, मी असं म्हणणार नाही की होतंय, तुम्हाला जे वाटत असतं हे कुठंतरी ते चालू राहतं. कारण या 60-70 दिवसामध्ये 80, 90, 85च्या दिवसामध्ये बागेला व्यवस्थित साईज होण्यासाठी नायट्रोजनयुक्त खतांचा वापर गरजेचा असतो. बऱ्याच वेळा तो तुमच्याकडून कमी झाल्यामुळे कुठंतरी तुम्हाला हिरवी काडी आणि आळलेली काडी याच्यामध्ये कुठंतरी साईजमध्ये डोळ्यांना तफावत दिसत असते. आता ही तफावत दिसू नये यासाठी मी तुम्हाला या गोष्टी सांगितल्या आहे. पण एक लक्षात द्या, जर तुमची काडी व्यवस्थित वेळेत जर मॅच्युअर झाली, पुढे जाऊन तुम्हाला त्याचा फायदाच होणार असतो. आता साईजसाठी आपलं न्यूट्रिशन मॅनेजमेंट असेल किंवा पाणी नियोजन असेल, या गोष्टी कुठंतरी तिथं रिलेटेड असतात, त्या गोष्टींवरती तुम्हाला लक्ष देणं गरजेचं आहे. त्या संदर्भामध्ये मला अजूनही एक गोष्ट तुम्हाला सांगायला आवडेल. आता ज्या ठिकाणी काडी हिरवी आहेत अशा ठिकाणी तुम्ही कॅल्शियम, मॅग्नेशियम, पोटॅश या अन्नद्रव्यांचा वापर फवारणीतून असेल किंवा जमिनीतून तुम्ही वाढवला पाहिजे. तिथं तुम्ही ती काडी लवकर पकवता येण्यासाठी किंवा बऱ्याच वेळा की काही बागांमध्ये असं बघितलं की काडी लवकर जिथं आळत नाही तिथं खूप गर्दी झालेली असते किंवा तिथं काड्यांची संख्या खूप जास्त ठेवलेली असते. अशा ठिकाणी सुद्धा काडी लवकर न आळण्याचा प्रकार होत असतो. जर तुमची काडी हिरवी असेल तिथं तुम्हाला कॅल्शियम, मॅग्नेशियम, पोटॅश या अन्नद्रव्यांचा पुरवठा वाढवायचा आहे आणि जिथं काडी मॅच्युअर होते आहे तिथं नत्रयुक्त खतांचा काही प्रमाणात पुरवठा वाढवायचा आहे. या दोन वेगवेगळ्या गोष्टी जर तुम्ही तुमच्या बागेमध्ये व्यवस्थित जर सांभाळल्या तर तुम्हाला तुमच्या साईजवर चालू साईजसाठी कोणतेही परिणाम दिसणार नाही. या संदर्भात तुमचे काही प्रश्न असतील, शंका असतील, कमेंट्स बॉक्समध्ये जरूर विचारा, मी त्याला पर्सनली उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. आणि माझ्या चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर जरूर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि हा माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर जरूर व्हॉट्सअप किंवा फेसबुकवरती शेअर करा. तुमच्या जास्तीत जास्त द्राक्ष बागायतदारांपर्यंत पोहोचवा. नमस्कार.